नमस्कार. साहित्यकेसरी स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस यासाठी मी एक महागाई हा पोवाडा पाठवित आहे. पहिले नमन गजाननाला, पहिले नमन गजाननाला, शिव पार्वतीला खंडेरायाला अजी नमिते, बंधू भगिनींनाही नमिते, अन सुरुवात पोवाड्याला करते हाजी जी जी जी. स्वस्ताईचा जमाना हा गेला, पगार पुरत नाही महिन्याला, भांडणे होती घराघरात, त्याचे रूपांतर होते वादळात, काटकसर करता जीव जातो कंटाळून बोला जी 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 जी. काटकसर करता जीव जातो कंटाळून बोला जी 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 जी. बघा भाज्यांचे भाव किती वाढले, अहो थेट आसमंता जाऊन भिडले, साधा कांदा सुद्धा किती महागला, गरीबाला तोही परवडेनासा झाला. भाजी भाकरी सुद्धा खाणे झाले कठीण की हो बोला जी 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 जी. दुधा तुपाचे भाव की हो वाढले, दुधा तुपाचे भाव की हो वाढले, डाळीने तर शतक पार केले. एक वेळ तूप नसलं तर माय तेलालाच तूप म्हणून वाढेल, परंतु तेलाला दुसरा पर्याय नाही गरीबाजवळ बोला जी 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 जी. तेलाला दुसरा पर्याय नाही गरीबाजवळ बोला जी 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 जी. अगे आई माझे महागाई, किती वेगाने धावतेस बाई, तुझ्या बरोबरीने चालता चालता आमची भारीच दमछाक होरी, जरा दया करी ग आम्हावरी तू जी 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 जी. देवा विनंती तुझ्या चरणी, महागाईला घे तू शरणी, हिला थोपवून धर तू आपल्या स्वर्गी, पाठवू नकोस कधीही भुवरी, धरतीचा होईल मग स्वर्ग बघच तू वरतुनी हो जी जी जी. लोक हो, महागाई इतकी वाढत आहे, प्रत्येकजण तिच्या नावाने ओरडतो आहे, पण बघा गंमत तर पुढेच आहे. महागाई जरी इतकी असली, डोईवर बसली तरीही मौज बघा बाजाराची, जागा नसे धड चालण्याची, दुकानी भाऊ गर्दी गिराईकांची हो जी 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 जी.
सोन्या चांदीची दुकाने भरगच्च, हिऱ्या माणकांनी भरली आहे खच्च. आश्चर्याची गोष्ट आहे, जागा मिळत नाही बसण्याली. मालकाला कार्ड स्वाईप करण्यातून उसंत नाही. बोला जी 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 जी. एक विनंती लक्ष्मी देवीला, मागणे आहे गे तुला. भले थोडा कमी जास्त पण सर्वांवरी असू दे बरं असतं. खाऊन पिऊन सुखी रहा सर्व, आशिष सर्वांना दे जी जी जी. खाऊन पिऊन रहा सुखी सर्व, आशिष सर्वांना दे जी जी. नमस्कार.